आले शासन आपुल्या दारी, ही सरकारची किमया न्यारी. आले शासन आपुल्या दारी, ही सरकारची किमया न्यारी. दिल्या योजना कल्याणकारी, आता मिटेल चिंता सारी. आले शासन आपुल्या दारी, आले शासन आपुल्या दारी.
खरं म्हणजे या केंद्र आणि राज्य सरकारच्या डबल इंजिन सरकारमुळे आज राज्याचा दीड पावणे दोन वर्षामध्ये अतिशय वेगाने विकास सुरू आहे आणि एक एक पायरी आपण प्रगतीची गाठतोय आणि त्यामध्ये एक प्रगतीची पायरी म्हणजे हा आपला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आहे. शासनाच्या योजनांचा लाभ मिळाला पाहिजे आणि म्हणून थेट आम्ही एका छताखाली शासन आपल्या दारी या ठिकाणी आणण्याचा कार्यक्रम आपण सुरू केला. मला अभिमान वाटतो. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, जवळपास बावीस शासन आपल्या दारीचे कार्यक्रम झाले. बांधवांनो आणि भगिनीनो, या बावीस कार्यक्रमामध्ये पाच कोटी पासष्ट हजार लोकांना लाभ मिळाले. गेल्या वर्षी एक लाख सदोतीस हजार कोटीचे उद्योग आपल्या राज्यात आले. या वर्षी तीन लाख त्र्याहत्तर हजार कोटीचे उद्योग आपल्या राज्यात आणले आपण. त्या उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब लावणारे लोक त्या काळात होते म्हणून उद्योगपती पळत होते. आज उद्योगपत्यांना सुरक्षित वाटतंय, त्यांना आपण रेड कार्पेट देतोय, त्यांना आपण सवलती देतोय, म्हणून रोजगाराच्या संध्या या ठिकाणी आपल्या तरुणांना उपलब्ध होणार आहे आणि त्यांनाही रोजगार मिळणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगेन, एक एक पाऊल आपण पुढे जातोय. या राज्यामध्ये एक सर्वसामान्याला न्याय मिळाला पाहिजे असं सरकारचं काम असलं पाहिजे. अहंकारापोटी या राज्याचं नुकसान करता कामा नये. हे राज्यकर्त्याचं काम नाही, राज्यकर्त्याचं काम आहे मान मी घेतलेल्या निर्णयामुळे हजारो लाखो लोकांना फायदा झाला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, सुखाचे समाधानाचे दिवस आले पाहिजे, हे राज्य सरकारचं काम आहे.
सामाजिक ध्येयाची, जनतेच्या न्यायाची, सामाजिक ध्येयाची, हो जनतेच्या न्यायाची, अरे भरली जत्रा भारी. आले शासन आपल्या दारी, आले शासन. आपल्या.